जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये पोलीस भरती आणि त्यामध्ये आता मुंबई पोलीस आणि मुंबई पोलिसीचं एक महत्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण राज्यामध्ये पोलीस भरती चालू आहे आणि सगळ्यात जास्त वादाचा जर कोणता विषय असेल ते म्हणजे मुंबई पोलिसांचं. मी दोन व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की मुंबई पोलीसमध्ये चांगल्या चांगल्या मुलांना मार्क कशा पद्धतीने कमी येत आहेत, काय कारण आहे, तर कालचा जो काही घटना घडलेल्या होत्या मुलींच्या बाबतीत त्याबद्दल सविस्तरपणे माहिती दिली आहे. तर मित्रांनो, मुंबईची सध्याची परिस्थिती अशी आहे, त्यांना ग्राउंड लवकरात लवकर संपवायचं आहे आणि इव्हन सप्टेंबरमध्ये लेखी परीक्षा सुद्धा घ्यायची आहे. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ती अगदी वेगाने चालू आहे. कालच्या माहितीनुसार रात्री एक एक वाजेपर्यंत मुलींचे ग्राउंड चालू आहे, मुलांचे सुद्धा ग्राउंड चालू आहे. ज्या ठिकाणी दिवसाला पाचशे मुलं ग्राउंडसाठी काढत होते त्याच ठिकाणी आठ हजार, सात हजार, पाच हजार असे मुलं मुली एका दिवसाला परीक्षा घेत आहेत. एवढ्या स्पीडने काम चालू आहे. त्यातच आठशे मीटर असेल किंवा सोळाशे मीटर असेल, एनी टाइम दोनशे अडीचशे लोक सोडतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, दोनशे अडीचशे लोक एका वेळेस मोकळं करतायत, एवढं फास्ट मध्ये प्रोसेस चालू आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मुलींना असेल किंवा मुलांना असेल, तुम्ही जर सकाळी गेला तर तुमचा नशीब लवकर नंबर लागला तर लागला, नाहीतर सकाळी गेलेली व्यक्ती दुपारी तीन वाजेपर्यंत त्याचा नंबर लागतोय. किंबहुना काहींच संध्याकाळ होते तर काहींना रात्र होते. अशी परिस्थिती सध्या मुंबईची चालू आहे. पण काय करणार, परीक्षा तर आपल्याला द्यावीच लागणार आहे. तर पहा मित्रांनो, जे काही अपडेट आहे ते आहे मुंबई पोलीस शिपाई चालक दोन हजार बावीस आणि तेवीस ही जी काही भरती आहे त्या अनुषंगाने. आणि हा जो परिपत्रक निघालेला आहे मित्रांनो, पाच ऑगस्टला परिपत्रक निघालाय, म्हणजेच कालचाच परिपत्रक आहे. आता या परिपत्रकानुसार मित्रांनो, एकोणावीस तारखेपासून ग्राउंड सुरू झालेले आहेत चालक या पदासाठी. कधीपासून? एकोणावीस जुलै पासून चालू आहे. परंतु एकोणावीस जुलै ते आतापर्यंत ज्यांना पॉसिबल नाही झाले, ग्राउंड द्यायला पॉसिबल नाही झाले, पावसामुळे म्हणा किंवा इतर कारणामुळे म्हणा, ते ग्राउंडला पोहोचू शकले नाहीत, अशा विद्यार्थ्यांसाठी महत्वाचं आहे. कारण याच्या अगोदर सुद्धा मला भरपूर मुलांनी मेसेज केला होता, अगदी कॉल सुद्धा केला होता की सरजी मी पोहोचू शकलो नाही, पावसामुळे गाडी भेटली नाही, आजारी होतो किंवा अनेक कारण दिले होते. तर अशा उमेदवारांसाठी सुद्धा आता त्याने ठरवलंय की दहा ऑगस्टला त्यांच्यासाठी ग्राउंड घेण्यात येईल.
बघा, जे चालक पदासाठी जे काही पुरुष उमेदवार आहेत त्यांच्यासाठी म्हटलंय की दहा तारखेला त्यांच्यासाठी स्पेशल ग्राउंड घेण्यात येईल. जे मुलं राहिलेले आहेत, ज्या मुलांना पॉसिबल नाही झालं ग्राउंडवर पोहोचण्यासंदर्भात, अशा विद्यार्थ्यांसाठी आता दहा तारीख लास्ट डेट ठरवली आहे. कारण मित्रांनो, ग्राउंडची जे काही चालू प्रोसेस होती चालक पदासाठी एकोणावीस पासून स्टार्ट झाली आणि नऊ तारखेपर्यंत चालक पदासाठी पुरुष उमेदवारांची ग्राउंड आहे, मैदानी चाचणी आहे. त्याच्यानंतर शेवटचा दिवस म्हणजे दहा तारखेला फुल अँड फायनल करणार आणि ग्राउंडची ग्राउंड ज्या मुलांना काही कारणास्तव राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार. त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट, आता कॉन्स्टेबलचं कधी चालू होईल किंवा आपण अनेक मुलांचा मला कमेंट येत होता की सरजी शिपाई पदासाठी कधी ग्राउंड चालू होईल, शिपाई पदासाठी कधी ग्राउंड चालू होईल. बघा मित्रांनो, आता तर तुमचं हे ग्राउंड संपलं, म्हणजे दहा तारीख ही तुमची लास्ट तारीख आहे. दहा तारखेनंतर अकरा तारीख किंवा एखादी दिवस सुट्टी घेतील आणि त्याच्यानंतर परत पुरुषांची मैदानी चाचणीला सुरुवात होईल. सध्या घाटकोपरमध्ये मैदानी चाचणीला सुरुवात होऊन जाईल, अकरा तारखेपासून होईल किंवा किंबहुना एक दोन दिवसाचा गॅप असेल, बारा तारखेपासून शंभर टक्के सुरुवात होऊन जाईल. आणि हॉल तिकीट जे आहे शिपाई पदासाठी येत्या दोन ते तीन दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. दोन ते तीन दिवस, किंबहुना आजची तारीख तुमची सहा आली, जास्तीत जास्त सात ते आठ तारखेपर्यंत ग्राउंडची हॉल तिकीट यायला सुरुवात होऊन जाईल. म्हणजेच मित्रांनो, आता शिपाई पदासाठी जे काही उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा तयार राहायचंय. मैदानी चाचणी तुमची आता लवकरच चालू होईल. तर मित्रांनो, मुंबई पोलिसांची सध्या पोलीस भरती देणाऱ्यांची हालत खूप खराब आहे. ऍट ए टाइम दोनशे अडीचशे मुलं सोडतायत, सोळाशे मीटर असेल किंवा आठशे मीटर असेल, त्यामुळे काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. लक्षात ठेवा, आपल्या जीवाच्या पलीकडे काहीच नाहीये. सर्वात इम्पॉर्टंट स्वतःला जपा. भरत्या एक नाही अनेक येत राहतील, आयुष्यामध्ये अनेक घटना गोष्ट ही घडत राहणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. फक्त आपलं प्रॅक्टिस आणि जीवाच्या पलीकडे काहीच नाहीये. लक्षात ठेवा, तुमचे आई वडील तुमची वाट बघतायत, या गोष्टीची लक्षात ठेवा. आणि चुकीचं पावलं जरी काही झालं, परिणाम काही असेल, पण चुकीचं पावलं कोणीच उचलू नका. जिएंगे तो और भी लढेंगे असं एक ठेवा उद्देश. आणि मित्रांनो, समजा इन केस भविष्यामध्ये जरी तुम्ही पोलीस नाही झालात तर हरकत नाही, इतर असे भरपूर क्षेत्र आहेत ज्यामध्ये तुम्ही पोलिसांपेक्षा सुद्धा चांगलं नाव आणि पैसा कमवू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.